हॅलो दोस्तो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आपली चॅनल समजून माझे व्हिडिओ बघा, ऐकत राहा. आणि आज मी विषय घेऊन आलेला आहे तो असा आहे की हे जे आंबेडकरवाद्यांविषयी द्वेषभावना निर्माण करणारे जे काही वेगवेगळ्या घटना होत असतात, त्याच्यामागे मुख्य उद्देश असा असतो ब्राह्मणवादी आणि मनुवाद्यांचा की एक प्रकारे हे षडयंत्र असते की जेणेकरून त्यांचं आंबेडकरी अनुयायी यांचं ध्यान कुठंतरी मेन गोष्टीपासून भटकवायचा हा मुख्य उद्देश असतो. आता नुकताच याच्या अगोदर ई व्ही एमचा मुद्दा ताजा आहे आहे न आहे तेच हे आंबेडकरी अनुयायांमध्ये असंतोष पेटवून त्याला समोर मुद्दा बनवून मागील राहिलेल्या मुद्द्यापासून त्याचे ध्यान हटवणे हेच या मनुवादी ब्राह्मणवाद्यांचं लक्ष असते. कारण ते उच्च पदावर आहेत आणि उच्च पदावर असणारे लोक काही चमचेगिरी करणाऱ्या लोकांचे काही असे आमिष देऊन मन जिंकतात आणि बाकीचा जो सुखी समाज राहतो, प्रगतिशील समाज राहतो, त्याच्यावर अन्याय करण्यासाठी प्रवृत्त करतात. आणि ह्या गोष्टीला अत्यंत विचारपूर्वक समजणे गरजेचे आहे. तेव्हा कुठे हे गोष्ट आपल्याला निदर्शनास येईल की जेव्हा केव्हा कुठेही मारापिटी होतात किंवा निदर्शने होतात किंवा विडंबना होते, तर त्याचा उद्देश समजून घ्यावा की मागचा जो काही मेन महत्त्वाचा उद्देश, महत्त्वाचा जो काही विषय आहे त्याला धरून जो काही सत्य बाहेर येणारे राहते, तर ते लपवण्यासाठी हे एवढी मोठी भांडवलशाही, मनुवादी, ब्राह्मणवादी लोक हे चाल करत असतात. ह्या गोष्टीला इथं समजा आणि माझा व्हिडिओ लाईक करा दोस्तो, शेअर करा आणि माझे चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. होऊ शकेल काही सपोर्ट तर ते सुद्धा करा. तुमचं बहुत बहुत आभारी राहीन. तर अशा पद्धतीच्या बाबी आहेत मित्र हो. म्हणून जीवन जगणे हे सोपं नाही आहे, निश्चितच थोडंसं तर कठीण आहे. आपण पावलोपावली विचार करून, विचार विमर्श करून, तर्कवितर्क करून चाललो तर आपले आयुष्य चांगलं जाऊ शकते. अशा प्रकारचे हे बाब आहे. आंबेडकरीवाद्यांना हे जगू देणार नाहीत, कारण आंबेडकरवाद काय म्हणतो? समता. समता आली पाहिजे, मग ती राजनैतिक असो, तर इकॉनॉमिक असो किंवा मग कोणतीही असो. आणि हक्क, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता सर्वांच्या वाट्याला सर्व आली पाहिजे. प्राणी मात्र आणि मनुष्य मात्रसुद्धा सुखी राहिला पाहिजे या जगामध्ये, असाच उद्देश आहे आंबेडकरवादाचा. परंतु मनुवाद्यांचा तसा नाही. त्यांना फक्त स्वातंत्र्य, समता, बंधुता ही फक्त काही लोकांच्या टोळीसाठी असावी असा त्यांचा म्हणजे गैरसमज असतो. आणि उच्च पदावर असल्याचा ते गैरफायदा करीत असतात आणि त्याच्यामुळे ते वारंवार वारंवार दुःखी कष्टी समाजाचे दुःख जाणण्याऐवजी दुःखी कष्टी समाजाचा ला दुःखी कष्टी समाजाला अजून अंधकारामध्ये मध्ये टाकणे एवढाच त्यांचा उद्देश असतो. याच्यामागचा उद्देश काय तर त्यांचं स्वतःचा निस्वार्थ फक्त. मग देश कुठे चालला ते नको ना यांना काही लेणं देणं. गुलाम दुसरे लोक गुलाम असावेत, मनुवादी हे उच्चस्थानी असावेत, बस एवढंच यांचं एवढंच यांचा उद्देश असतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.